आपल्या नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी Travel IJ चॅनलला सबस्क्राईब करा. पावसाळ्यात फिरायला जाण्याचं जर प्लॅन असेल तर जुन्नर तालुक्यातील नाणेघाट, जीवधन किल्ला आला, दाऱ्याघाट, आंबोली घाट, इकडे आंब्या हातवीज असे भरपूर सारे स्पॉट तुम्हाला या ठिकाणी भेटतात पाहायला. आणि हे यावरून लक्षात येईल तुम्हाला, आता सध्या 2 मिनिटासाठी पाऊस उघडला त्यामुळे बोलून घेतोय मी. तर या ठिकाणी कंटिन्यू पाऊस चालतो आणि हे तुम्ही पाहिलं तर हे सभोवताली पूर्णतः सगळीकडे हिरवगार आहे आणि खूप प्रसन्न वाटतंय आणि छान आहे इकडे. हे पाहिलं तुम्ही ढग वगैरे सगळे खाली उतरले डोंगरावर. तर आज अशा पावसात मलाही वाटलं कुठे बाहेर जावं आणि मी बाहेर जातोय तर माझा जो अनुभव आहे तो तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. म्हणून आज चाललो आपण इथे पुढे गेल्यावर नाणेघाट रोड आहे हा, पुढे गेल्यावर आपल्याला एक जीवधन किल्ला आहे, त्या जीवधन किल्ल्यावर आपण जाणार आहोत आज. जीवधन किल्ला हाच एक स्पॉट नाही आहे, तर जीवधन किल्ल्याच्या शेजारीच 5-6 किलोमीटरमध्ये भरपूर सारे स्पॉट आहेत तुम्हाला की ज्या ठिकाणी तुम्ही एन्जॉय करू शकता आणि या निसर्गाचा अनुभव घेऊ शकता, आनंद घेऊ शकता. पूर्णतः पाऊस आहे आणि त्या पावसात आपल्याला इकडे पुढे हा जो रोड गेलाय तो जीवधन किल्ल्याकडे जातो, तिकडे जायचं आहे. पावसाळ्याची सुरुवात झाली की पर्यटकांची संख्या ही तशाच प्रकारे या ठिकाणी वाढते.
कारण इतर वेळी या ठिकाणी पूर्णतः पाणी नसल्यामुळं हे जे तुम्हाला हिरवं सुंदर झालेलं दृश्य दिसतंय हे पाहायला भेटत नाही. पावसाळ्यामध्ये किल्ल्यावर जाणारा जो रस्ता आहे तो शोधण्यासाठी थोडासा त्रास होतो, त्यामुळे आम्ही या ठिकाणी असणारे स्थानिक जे एक बाबा आहेत त्यांना सोबत घेऊन मी किल्ल्याच्या दिशेने चाललो आहोत. कारण पहिल्यांदाच येतोय किल्ल्यावर, या आधी कधी आलेलो नाहीये मी. तर आम्ही 4-5 मित्र या ठिकाणी आलेलो आहे आणि आता किल्ल्याच्या दिशेने चाललोय. सभोवतालचा जो परिसर आहे खूपच नयनरम्य आहे, डोळ्यात साठवून न ठेवता येणार आहे तो. तर या ठिकाणी स्वतः तुम्ही आलात कधी आणि अनुभवलं तर ती मजा काही वेगळीच असेल. हा पूर्ण जीवधन किल्ल्याचाच परिसर आहे. मित्र आहेत सोबत, गणेश, सूरज. खूप स्वच्छ पाणी या डोंगरावरून वाहणार या ठिकाणी पाहायला भेटते. पावसाळ्यात येण्यामागचं कारण ही की पावसाळ्यात आपल्याला ही ग्रीनरी पाहायला भेटते जी इतर कधीही पाहायला भेटत नाही, किंवा पावसाळा झाल्यावर सप्टेंबर महिन्यात. छोटे छोटे धबधबे दिसायला सुरुवात झाली. हे उतरत्या दिशेने वाहणारं पाणी खूप प्रसन्न असं क्लायमेट आहे. या ठिकाणावरून आलो. या ठिकाणी गाव आहे, त्या गावातून पुढे आपल्याला ही वाट भेटते किल्ल्यास. ठिकाणावरून थोडीशी जंगलाला सुरुवात होते. पाणी वगैरे सोबत घेतले कारण पुढे काही पाण्याचा सोर्स नाही. हे खाली पाणी आहे पण माहित नाही कसं आहे, त्यासाठी सोबत बॉटल घेतलेलं आहे. एकदम घनदाट जंगल आहे, दिवसाही अंधार पडला या ठिकाणी.
माझे काही ट्रेकर्स गेलेले आहेत, त्यांचा आवाज येतोय. तर फार इकडे तिकडे छोट्या मोठ्या धबधब्यांचा आवाज येतोय. खूप शांतता आहे. प्रचंड पाऊस पडतोय आणि त्या पावसात आम्ही ट्रेकिंग करतोय. एन्जॉय आहे तेवढाच आणि त्रासही तेवढाच होतोय, पण ही मजा परत नाही. असं पावसाळ्यात आपण ट्रेकिंग करायला गेल्यावर अशा प्रकारच्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं. इथे एकावरून पायऱ्यांची सुरुवात होते, मोठ्या मोठ्या पायऱ्या लागलेल्या आहेत. थोडंसं भयानक आहे पण मजाही तेवढीच वाटते. थोडं ॲडव्हेंचर, थोडंसं काहीतरी. तर ते पण पूर्ण वरती जायचं आपल्या इथे. पूर्ण आता पाणी येतोय वरनं खाली. खूप पाऊस आहे आणि त्यात ते पहा थोडं लक्ष देऊन पुढे पुढे जा, कारण त्या पायऱ्या थोड्याशा निसरड्या झालेल्या आहेत. त्यांना आलो सूरज, पुढेही वर जाऊन थोड्याशा पायऱ्या आहेत, तर त्या पायऱ्यांनी आपल्याला जाता येतं, कारण हाच एक मार्ग आहे वर जाण्यासाठी. त्याच मार्गाचा वापर करा. पावसाळ्यात आला तर असा हे जे आता आम्ही अनुभवतोय ते अनुभवायला भेटेल तुम्हाला. व्हिडिओ मागचा हाच उद्देश आहे की पावसाळ्यामध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या ठिकाणी जाऊ शकता आणि कोणत्या ठिकाणी एन्जॉय करू शकता. तर किल्ल्यावर येताना थोड्याशा पावसापासून रक्षण होईल अशा गोष्टी थोड्याशा सोबत राहू द्या, कारण या ठिकाणी वाराही आहे आणि तेवढाच पाऊसही आहे. वाऱ्यामुळं थंडी वाजते, पावसामुळं सारखेच ओले होत आहे तुम्ही. गणेश, कुणाल, याच ठिकाणाहून जाताना थोडंसं ट्रेकर्सला त्रास होतो, कारण त्या पायऱ्यांच्या साहाय्याने आता बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे जाता येतं. नाहीतर याच ठिकाणी थोडीशी सावधानता बाळगा, कारण काही जास्त अवघड नाहीये, थोडासा व्यवस्थित चालला तुम्ही. मी येतो या ठिकाणावरून आलो, खूप म्हणजे खूप छान वाटतंय. वरनं पाऊस आणि आता छानसा रस्ता, वाहणारं पाणी. पावसाळ्यात एक डेस्टिनेशन तुमचं नक्कीच होऊ शकतं. अशा पावसात या, एन्जॉय करा. थोडासा त्रास होतो, पण जो अनुभव आहे, त्या ठिकाणी जी मजा करायला भेटते ती खूप वेगळी आहे. ती मजा अनुभव आहे एकदा. कुणाल रस्ता दाखवतोय आपल्याला.
कातळात कोरलेल्या या पायऱ्या आजही तेवढ्याच भक्कम आहेत. तर त्यावरून वाहणारे खळखळणारं पाणी खूपच छान आहे. हे पहा, पाणी येण्यासाठी केलेली जागा. त्या ठिकाणी थोडासा गेट असणार आहे, त्या ठिकाणी पडलेल्या अवस्थेत आहे.